श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत मंगल कलशसाठी मी थोड्याशा फुलांपासून छोटासा गजरा बनवला. तर इथे मी वूल घेतली, तुम्ही धागा घेऊ शकता. तर जे फूल घ्यायचं आपण आणि ते वूलवर असं आडवं ठेवून त्याला वरून पिळा मारून मग पुन्हा एक गाठ मारून घ्यायची अशी आणि ती गाठ त्यात गच्च बसवायची. तर एक फूल घ्यायचं, दोन प्रकारे आपण मारू शकतो गाठी. एक वरून असं खाली घ्यायचा आणि मग क्रॉसमध्ये अशी गाठ करायची. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे पहा, अशी ही वेगळी पद्धत, दोन्ही मी वेगळ्या पद्धतीने दाखवला. ते तिसरं फुल आपण पाहूया. वरून खाली घ्यायचं आणि क्रॉसमध्ये घेऊन देठामधनं गच्च बसवून धागा ओढायचा वूलचा. आता हे बघा, ही एक सोपी पद्धत आहे. वरून खाली घेतला आपण आणि क्रॉसमध्ये गाठ घ्यायची आणि मग ती देठामध्ये घुसवून आपण तो धागा ओढून घ्यायचा. तर जी पद्धत सोपी वाटेल त्याप्रमाणे तुम्ही गजरा करू शकता आणि कमी फुलांमध्ये असा विरळ गजरा करून तुम्ही कमीत कमी फुलांमध्ये सर्व देवांना छोटे छोटे गजरे अगदी व्यवस्थित बनवू शकता आणि दिसतातही वूलमध्ये केल्यामुळे खूप सुंदर दिसतात. एकदा का तुम्हाला ही पद्धत आली विणायची तर तुम्ही गुंफायची की तुम्ही व्यवस्थित गजरे करू शकता. ह्यासाठी थोडासा सरावाची गरज आहे. तर अशा प्रकारे मला खूप इच्छा झाली की आज आपण मंगल कलशसाठी हार बनवूया, हार गजरा बनवूया आणि मी छोटासा असा गजरा मोगऱ्याचा बनवलेला आहे. तर तुम्हीसुद्धा असा घरच्या घरी शिका करू शकता. हे बघा, अशा प्रकारे क्रॉस करून आपल्याला फक्त देठातून धागा ओढून घ्यायचा आहे. फूल घ्यायचं, ते असं आडवं ठेवायचं धाग्यावर, वरून खाली घ्यायचं, थोडंसं क्रॉस करून देठामधनं वूल काढून घट्ट ओढून घ्यायची. खूप सोपा आहे गाठीचा हा गजरा आणि करायलासुद्धा खूप छान वाटतं, आनंद वाटतो. हे बघा, अशा प्रकारे आपला अगदी कमीत कमी वेळामध्ये खूप मोठा आणि सुंदर असा गजरा कमीत कमी फुलात झालेला आहे आणि सुगंधही खूप सुंदर येतो आहे. मद्रासी मोगरा आहे छोटा, खूप सुगंध येत आहे आणि छान वाटतं करायलासुद्धा. जे काही आपण आपल्या हाताने घर सजवतो, आपल्या हाताने आपण घरामध्ये शोभेच्या वस्तू बनवतो, आपण देवांसाठी हार गजरे बनवतो, तर त्यामध्ये खूप असा आनंद मिळतो आणि खूप उत्साह आणि आनंद वाटत असतो आपल्याला.
आणि एक आनंद असतो की आपण स्वतः बनवलं, ह्याचा खूप मोठा आनंद असतो. ह्या आधी पण आपण आपल्या ब्लॉगमध्ये शेवंतीची वेणी, गजरे दाखवलेले आहेत आणि ते तुम्ही पाहून शिकू शकता. तर तुम्हाला कसा वाटला हा गजरा बनवलेला, आवडला का? आणि काही तुमचे प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, नक्की सांगा की जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं देऊ शकू. अशा प्रकारे हा छोटासा गजरा आपण मंगल कलशसाठी बनवला कमीत कमी फुलांमध्ये. आणि कसा वाटला तुम्हाला, आवडला का? तर सर्व देवांसाठी आपण कायमच गजरा हार बनवत असतो, फुलं वाहत असतो, पण मंगल कलशाला गजरा बनवणं, हार बनवणं राहून जातं. तर अशा प्रकारे आपला हा मंगल कलश तयार झाला आणि खूप सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं. तर कसा वाटला हा मंगल कलशाचा गजरा नक्की सांगा.